मुहूर्त लागलेला आहे की रत्नागिरीमधील जवळजवळ 400 सायकलिस्ट, लहान सायकलिस्ट उद्या सकाळी सायकलिंग करणार आहेत रत्नागिरीमध्ये. तर मी मकरंदला इथे स्टेजवरती आमंत्रित करतो आणि RCCच्या पूर्ण टीमला देखील इथे आमंत्रित करतो. त्याचा आपण इथे विशेष सत्कार करणार आहोत. मकरंद, प्लीज. आणि RCCच्या सगळ्या मेंबर्सना पण इकडे विनंती करतो की त्यांनी देखील स्टेजवरती यावं. मकरंद, या लहान मुलांच्या सायकलिंगबद्दल तू जरा दोन शब्द बोल.
नमस्कार, मी मकरंद पटवर्धन, दैनिक सकाळमध्ये पत्रकार आहे, फोटोग्राफी करतो, RCCचा मेंबर आहे. कोरोना जेव्हा आला तेव्हा आम्ही सायकल घेतली. प्रसाद देवस्थली, दर्शन जाधव असे सर्व मित्र मिळाले नवीन नवीन आणि पहिल्यापासून ओळख होती, पण सायकलिंगचा नवीन आयाम मिळाला. आणि मग मी मुलांना घेऊन मिरेवर जायचो. तर मिऱ्यावर जाताना तिथे भरपूर लहान मुलं पण मिळाली आणि छोटे छोटे उपक्रम चालू झाले. RCCचा क्लब मोठा व्हायला लागला, स्पर्धा झाल्या, उपक्रम भरपूर झाले आणि लहान मुलांचा एक उपक्रम राहिला होता, तो आता उद्या होतोय. तर एक स्वप्न आमचं पूर्ण होतंय. RCC club आहे म्हणून आम्ही सर्वजण आहोत. धन्यवाद.
धन्यवाद मकरंद. आणि याच्यानंतर खरोखरच खात्री आहे आम्हाला RCCच्या पूर्ण टीमला की जसे रत्नागिरी सायकलिस्ट क्लबचे मेंबर्स रोज सकाळी सायकलिंग करताना रत्नागिरीतील विविध भागामध्ये दिसतात, त्याचप्रमाणे जेव्हा जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तेव्हा रत्नागिरीमधील ही सर्व लहान मुलं उद्यापासून नव्हे तर सोमवारपासून तरी नक्की आम्हाला सायकलिंग करताना भेटणार आहेत, अशी मी खात्री नक्कीच मकरंदला देऊ शकतो. आणि आता मकरंदचा सत्कार करायची विनंती मी महेश सावंत यांना करतो. जे उपस्थित आहेत आणि जे हा कार्यक्रम बघतात त्यांनी नक्की टाळ्या वाजवायला हरकत नाही. बाळगोपाळांचा सायकल दोस्त मकरंद. थोडंसं मी वाचून दाखवतो काय त्याला आम्ही मानपत्र असं सन्मानपत्र दिलेलं आहे. बाळगोपाळांचा सायकल दोस्त मकरंद. रत्नागिरीमध्ये लहान मुलांमध्ये सायकलची गोडी लावण्यासाठी प्रभावीपणे काम करणारे RCC कुटुंबातील सन्माननीय व्यक्तिमत्व म्हणजे श्री मकरंद पटवर्धन. यासाठी श्री मकरंद पटवर्धन यांनी आधी स्वतः सातत्यपूर्ण सायकलिंग सुरू केले. अवघ्या 3 वर्षापूर्वी सायकलिंग सुरू केलेल्या श्री मकरंद पटवर्धन यांनी आज मितीस सुमारे 8000 किलोमीटर सायकलिंग पूर्ण केले आहे.
पण सर्वात महत्त्वाचं काय असेल तर ही गोडी त्यांनी पुढील पिढीला देखील लावली. मांडवी, बंदर रोड, खालची आळी, टिळक आळी, जोशीपाळण, रामआळी इथल्या बालदोस्तांना एकत्र घेऊन एक बाळगोपाळांची टोळीच तयार केली आणि सुरू झालं लहान मुलांचं सायकलिंग. मकरंदजी जेव्हा सर्व बाळगोपाळांना घेऊन मिऱ्यावर सायकलिंगला नेतात तेव्हा प्रभू श्रीरामांच्या पावलांवर पाऊल ठेवून उड्या मारणारी वानर सेना डोळ्यासमोर येते. मकरंदजी सर्वांना वाहतुकीचे नियम पाळून कसं सायकलिंग करायचं हे शिकवतात. कुठलीही दुखापत न होता सायकलिंग कसं असावं याचे देखील धडे देतात. मकरंद दादा आहे ना, मग जा तू बिनधास्त, असं आता मुलांचे पालक देखील आपल्या मुलांना सांगतात. यापेक्षा दुसरी विश्वासार्हता ती काय? आज रत्नागिरी सायकलिस्ट क्लब किड्स सायकलेथॉनचे आयोजन करत आहे. सुवर्ण सूर्य फाउंडेशनच्या माध्यमातून याद्वारे खगोलशास्त्राविषयी कुतूहल निर्माण करण्याचा प्रयत्न आहे. लहान मुलांना सायकलिंगची गोडी लागावी हे यामागचं कारण आहे. परंतु आज रत्नागिरीमध्ये बीज खऱ्या अर्थाने कोणी रोवलं असेल तर ते श्री मकरंद पटवर्धन यांनी. म्हणून आज बाळगोपाळांचा सायकल दोस्त अशी स्वतःची नवीन ओळख तयार केलेल्या श्री मकरंद पटवर्धन यांना सन्मानित करण्यात येत आहे. मकरंदजी, आपल्याला उत्तम, निरोगी, समाधानी, आनंदी दीर्घायुष्य मिळो आणि हजारो बाळगोपाळ आपल्यापासून प्रेरणा घेऊन सायकलिंगकडे वळोत ही रत्नागिरीचे ग्रामदैवत श्री भैरी बुवाचरणी प्रार्थना. धन्यवाद.
इंस्टाग्राम सुहासाचा फोन.